आणि छाती ठोकून सांगतो, हे व्हिडिओ लाईफ टाईम सेव्ह राहणार आहे. कोणी नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Powar, एक व्यावसायिक म्हणून स्वतःला ओळख देतोय आता नवीन. म्हणजे फॅमिली व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ हा विषय गेला. आता बिझनेस, धंदा, पैसा, मनी अर्निंग, स्वतःला ग्रो कसं करायचं, स्वतःच्या बिझनेसला कसा ग्रो करायचा, आपल्या धंद्याचं नियोजन कसं लावायचं. कारण गेल्या चार दिवसामध्ये, गेल्या तीन चार दिवसामध्ये मी स्वतःला इन्फ्लुएन्सर म्हणून असा बघितला आहे तो मी याच्या आधीही बघितला नव्हता. म्हणजे आज आम्ही एका सोफ्याची, म्हणजे तीन दिवसापूर्वी आम्ही बसलो होतो शांत, का मार्केट थंड आहे, मार्केट कधी ग्रो होणार, मार्केटचं नियोजन कसं लागेल, काय लागेल, ह्या कोणत्याही गोष्टींचं आम्हाला नॉलेज नव्हतं. आणि आम्ही आपलं असं शांत बसलो होतो, ना कोणाला माल ऑर्डर देत होतो, ना कोणाला कोणाचं मटेरियल आम्ही ऑर्डर पार्टीकडं बुकिंग करून ठेवत होतो, काही करत नव्हतो. विचार केला काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून सोशल मीडियावरच्या लोक ॲक्टिव्ह होतील, जे लोक इकडे तिकडे बाहेर जाणार आहेत ते आपल्याकडे आले पाहिजेत, आपल्याकडे यायला पाहिजेत. हे येत असताना स्वतःला इमॅजिन करून, स्वतःच्या गोष्टीतून, स्वतःच्या ज्ञानातून, स्वतःच्या बुद्धिमत्तेला भर घालून, स्वतःची अमाऊंट व्हॅल्यू वाढवून, स्वतःला ग्रो, स्वतःची बुद्धिमत्ता ग्रो करून आम्ही काय केलो, एक ऑफर काढलो. एक ऑफर अशी काढली जी लोकांपर्यंत इतक्या जोरामध्ये स्प्लिट झाली, पण स्वतःचं अकाउंट, स्वतःचे व्हिडिओज ग्रो होण्यासाठी काय करायला पाहिजे, कोणत्या पद्धतीचं,
तिकडे आता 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 जाणार आहे तिकडे. उचल तिकडे, उचल.
वर घे, वर घे, कुणीकडं घे वर.
उद्या तिकडे जाणार. ए, सोने आता.
म्हणजे वेळ पडली की असं आपण कामसुद्धा करायचं. हायगे करायला हायगे मत बॅड. हां ठेव ठेव, शिस्तात ठेव, धरलं मी, शिस्तात ठेव.
उचल तिकडे.
हां थांब, इथं इथं रिकामच आहे रे. ठेव, लय इकडं येणार ते, उभं करणार आहे वे.
आहे वरती वरती.
अरे मला वाटलं ह्याच्यावर आडवं ठेवायला.
पाणी का घरला घेऊन जाऊ कुठं?
हे घरला घरला घेऊन जा की सरजा, तुझा बोनस माझ्याकडेच आहे, तू काळजी करू नको. स्वतःचा अकाउंट ग्रो करत असताना स्वतःचा धंदा, स्वतःला धंदा वाढवायचा ना, वेळ पडली की हे कामं करायची, वेळ पडली की हे कामं करायची. हे कामाचं नियोजन पाहिजे. रात्रीच्या अकरा वाजून गेल्यात, माल उतरायचं काम चालू आहे रात्री. काय तुम्ही तुम्ही म्हणशील काय स्वतःचा धंदा, स्वतःचा धंदा, हे माणसं कोल्हापुरातून आल्यात, काय पाहिजे एक स्टडी टेबल पण हो डिलिव्हरी आहेत तीनशे आठ, तीनशे नऊ, तीनशे दहा, तीनशे अकरा. जालिंदर बंजावडे जी पे रकमा आहे, हे बघू नका, रकमा बघू नको सा. तीनशे अकरा डिलिव्हऱ्या ह्या गेल्या दिवसांमध्ये आम्ही केल्यात. डिलिव्हरी म्हणजे तुम्ही म्हणशील नाही, डिलिव्हरी म्हणजे मटेरियल आम्ही लोकांपर्यंत घरी त्यांच्या केल्या, त्यांचं जे काय असेल भाड्याचं नियोजन लावा. भाड्या म्हणजे हलकट भाड्या नव्हे, गाडी टेम्पोचं भाडं, कस्टमरला किती रुपये, कस्टमरला कसं परवडेल, एका गाडीत दोघांच्या डिलिव्हरी मटेरियल कसं जाईल, ह्याचं सगळं नियोजन लावा. त्यानं काय होणार आहे, कस्टमरच्या मनावरती विचार पडतोय की बाबा ही लोकं आपला विचार करतात, आपण त्यांचा विचार करतोय, म्हणून ते लोक पुन्हा पुन्हा सतत तुमच्याकडे येणार. स्वतःचा अकाउंट स्वतः तुम्हाला जर व्यवसाय, तुम्ही जर इन्फ्लुएन्सर आहात तर तुम्ही सगळ्यात पहिला व्यवसायात पडा, बिझनेसमध्ये या, स्वतःचे अकाउंट इंस्टाग्रामचे अकाउंट ग्रो करा, तिथं तुम्ही बिझनेसमध्ये या. बिझनेसमध्ये आला ना तुम्हाला स्वतःच्या अकाउंटला ग्रो करण्यासाठी परत माणसं हायर करा. माणसं, जे माणसानं मोबाईल धरला आहे की नाही त्याचं दोनशे सत्याहत्तर फॉलोअर्स आहेत, माझं वन पॉईंट सिक्स मिलियन गेले त्यानं. माणसं मिळतात, तुम्ही माणसं घ्या, माणसं हायर करा. इकडं या,
त्याने आमच्याकडे बघितलं बरं झालं, नाहीतर इथे संपलं, खाली टाकलो.
आहे हाक मारायचं जरा सरक. हां, कुठं आलतो आपण? हां, माणसं मिळतात, माणसं हायर करा, अकाउंट हँडल करा, ॲडजस्ट करा, विषय संपवा.
चला पैसा चल तिकडे.
तुम्ही स्वतःला ग्रो केलं पाहिजे, स्वतःचे बिझनेस वाढवले पाहिजेत.
मला लागणार तिथे राहता.
सोशल मीडियाचा अकाउंट आपण ग्रो करायचं, स्वतःला आपण सिद्ध करायचं स्वतःला. अवतीभोवती भुकणारे, बोंबलणारे, जळकुटे सगळे असतात आपल्याकडे, त्यांच्याकडे बघायचं नाही, फोकस करायचं नाही. आपला फोकस एकच, धंदा, सोशल मीडिया. सोशल मीडिया मी स्वतः शिकलो आहे. तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलो आहे, तुम्ही बघितलं असा, तीनशे अकरा डिलिव्हरी झाल्यात. म्हणजे ह्या तीन दिवसात नाही झाल्या, पण तीनशे अकरा डिलिव्हरी ऑलमोस्ट क्लिअर झाल्यात. म्हणजे आपण मार्केटला किती लोकांपर्यंत पोचलो बघा. सोशल मीडिया बिग बॉसद्वारे, इंस्टाग्रामद्वारे, यूट्यूबद्वारे, फेसबुकद्वारे आपण बऱ्याच लोकांपर्यंत पोचलो. पण आम्ही स्वतःचा धंदा, स्वतःचा बिझनेस कसा ग्रो होईल इकडं लक्षच दिलं नाही. आम्ही आपलं काय करायचं, सोसायटी फर्निचरमध्ये एखादा व्हिडिओ करायचो किंवा आपला असंच काहीतरी करायचो. पण लोकांना एखाद्या प्रोडक्टबद्दल माहिती दिल्यानंतर किती प्रमाणात लोकं माझ्याकडे आली हे आपल्याला कळालं. हे आपल्याला कळाल्यानंतर स्वतःची स्वतःची काय पात्रता आहे हे आपल्याला सिद्ध करायला कुठं जावंच लागलं नाही. ॲटोमॅटिकली लोकांनी आपल्या दारात येऊन ते आपल्याला सिद्ध करून दाखवलं की आपण स्वतःला किती कमी लेखतोय. सो आपला जो आलेख आहे, तो आपला जो ग्राफ आहे तो वाढता आला पाहिजे. आपला बिझनेस, आपली स्ट्रॅटेजी, आपला माइंड आणि आपलं नियोजन. नियोजन म्हणजे इंग्रजीमध्ये काय म्हणतात त्याला, स्ट्रॅटजीच की, ती आपली परफेक्ट असली पाहिजे. त्याच्यात नाद करायची नाही, त्याच्यात विषय आहे लाजायची नाही अजिबात. माणसांना धंदा करताना निर्लज्ज व्हायला पाहिजे. मला कुठं आता धरायला करायला लागलं, हे मला अधनमधनं शिव्या देतात का तर लक्ष देत नाही मी, लक्ष देत नाही मी, अजिबात लक्ष देत नाही आपण. आपण काय करायचं, धंदा. लोकांनी यायला पाहिजे, आपल्यावर विश्वास ठेवायला पाहिजे, पण तुमच्या प्रोडक्टमध्ये दम पाहिजे. जर प्रोडक्टला दम नसेल का नाही तर तुमचा काय उपयोग नाही. मग तुम्ही हरला, मग तुम्ही थकला. तुम माझं काय छाती ठोकून असं दुखतं इथं एवढ्या जोरात मारतोय का, स्ट्रॅटेजी. लोकांनी तेव्हा आपल्या स्वतःच्या चेहऱ्यावर बघून, आपला आत्मविश्वास बघून आपल्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि गेल्या तीन वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी, चार वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या दुकानपर्यंत माझ्याकडे माल न्यायला आला आहे, असे किती लोक आहेत ज्यांनी मला नावं ठेवलं? एकही नाही. कारण माझ्याकडे तीन ते चार दिवसाच्या वर कुठली रिपेरी पेंडिंगच राहत नाही. का राहत नाही? नियोजन. तीन दिवसाच्या आत रिपेरी रिपेरी नाही झालं तर कामगाराला आम्ही शंभर रुपये दोनशे रुपये दंड लावतो आणि जर केला तर त्याला पन्नास रुपये खुशाली देतो. ह हरकून काम करतो ना, रिपेरी पेंडिंग राहायचं कामच नाही. गाडीवाल्यांचे चार गाडीवाले आपल्या दारात असतात, सतत आपल्या भोवती असतात, आपल्या दुकानात काम पण करतात. त्यांना आम्ही दिवाळीला खुशाली पण देतो, दिवाळीला त्यांना बोनस पण देतो, कामगारांना पण बोनस देतो, सगळ्यांना देतो, ते गाडीवाल्यांना पण देतो जी माझ्याकडे कामाला नाहीत. का देतो? ती खुश राहिली की वर्षभर माझ्याकडे परत काम करतात, आपल्याकडे व्यवस्थित राहतात, आमचं त्यांचं घरचं संबंध आहेत. माझ्याकडं आता एक पिढ्या आहेत, दोन पिढ्या त्याच्या पूर्ण झालेल्या आहेत माझ्याकडं. आज माझ्याकडे परत ती सगळीजण आहेत कामाला. म्हणजे हातगाडीपासून बैलगाडी आणि बैलगाडीपासून ती लांबडी पहिला पाच चाकी रिक्षा आणि त्याच्यानंतर आता छोटा हत्ती, छोटा हत्तीनंतर ती काय आता फोर्स, ह्या सगळ्या गाड्यांपर्यंतची माणसं माझ्याकडे आहेत. स्वतःला ग्रो करा, स्वतःचा धंदा ॲटोमॅटिकली ग्रो होतोय. तुमचे विचार जे संकुचित बुद्धी आपण म्हणतोय ना, हे थांबवा. स्वतःला असा डेव्हलप करा का नाही, स्वतःला असा एक कोण बाप जर इथं बघत असला का नाही, ह्यो व्हिडिओ तुमच्या पोरग्याला पाठवा. नाही त्याच्या बुडाखाली आग लागल्या आणि ते उद्या धंदा करतो, नोकरी करतो, असं राबतो म्हटलं, हे ढेंगणा करणं जातो मी. त्याचं मोटिवेशन वाढवा. प्रत्येक आईवडिलांना काय असं म्हणतं का, पोरगं काय तर करतो म्हटलं की हे नको नुकसान होईल, ते जे आहे जाताना त्यालाच देऊन जायचं आहे ना, मग मग घ्यायला नुकसान तर नुकसान कुणाच्या बाचा आहे. फायदा तवा होणार ज्यावेळेला तुम्ही कष्ट करणार, फायदा तवा होणार जेव्हा तुम्ही उठून राबणार. आता हे सोपं ढीग लागला इथं, हे ढीग ऋषी कोल्हापुरातनं आलाय, कोल्हापुरातनं कशासाठी? दादा लय भारी व्हिडिओ केला आहे, टेबल न्यायला आलोय, पण लोकांना खरी परिस्थिती सांगा आणि हे व्हिडिओ करा, ह्याच्यातनं तुम्हाला लोक चांगलं म्हणतील. म्हणजे ह्या माणसानं शिकवलं आता आपल्याला इथं हे असं आहे. ते सोपा मार्केटला आहे की, पण Dhananjay Powar घ्यायला आहे, कापड वेगळं द्यायला आहे, हे फोम वेगळा द्यायला लागला आहे, तीन वर्षाला दोन वर्षाला वा गॅरंटी द्यायला, वॉरंटीवर काम करत नाही मी, गॅरंटी. धंदा करायचं कसं छत्ती टोकून, ह्यो फोम खराब झाला, दबला चेपला, आत गेला, Dhananjay Powar घरला ना, Dhananjay Powar म्हणजे Dhananjay Powarचा माणूस घरला येणार, सोफ्याचा फोम चेंज करणार, तुमच्याकडनं काही पैसे घेणार नाही. हां, याही जायला जर त्याचं पाचशे हजार खर्च झाला तर तेवढे तुमच्याकडनं ते चार्जेस घेतोय, ते माणूस असतोय ते घेतोय, पण त्या फोमचा एकही रुपये आम्ही घेत नाही. लोकं काय करतात, वॉरंटी देतात. वॉरंटी म्हणजे काय, दोन वर्ष वॉरंटी, पाच वर्ष वॉरंटी, दहा वर्ष वॉरंटी. काय करायचं, दादा सोफा खराब झाला, हां वॉरंटी आहे, द्या पाठवून. Dhananjay Powarचा माणूस घराकडे येते आणि तो काय करतोय, द्या पाठवून, कंपनीला पाठवतो. मग फोम बदलायला एवढा खर्च आला, चार हजार आलं, पाच हजार आलं, सहा हजार आलं, कस्टमरनं पे करायचं असतं. वॉरंटीमध्ये काय, मजुरी फुकट.
तरी पाच हजार, सहा हजार, सात हजार तुम्हाला फोम बदलून द्यायला पैसे घेतात. आम्ही पैसे घेत नाही साहेब. आम्ही काय घेतोय? आम्ही फक्त तुमच्या म्हणजे याई जायचे पैसे. तो काय करतोय, साहेब पाठवून द्या, पाठवून द्या, सोफा आला, सोफा आला, मग का पाठवला कंपनीला, मग फोम बदलायचा आहे, फोमचे एवढे पैसे आले. मजुरीचे पैसे घेत नाहीत वॉरंटीमध्ये, फक्त मजुरीचे पैसे घेत नाहीत. साहेब आम्ही गॅरंटी देतो, तुम्ही आम्हाला सोफा इथं आणून द्या, इथनं कंपनीला पाठवायची द्यायची गरज नाही. आमचा माणूस तुमच्या घराकडे येतो आहे. जर अंतर खूप लांब असेल तर आम्ही सांगतोय आम्ही काही करू शकत नाही. आणि हे आम्ही डिलिव्हरी घेताना सांगतोय. डिलिव्हरी दिली, सगळं झालं, उद्या तुम्हाला तक्रार आली, मग आम्ही इथं म्हणत नाही तुम्हाला अर हे असं अर असलं काही नाही. आज पण माझ्याकडं असं गिऱ्हाईक आहे, मी त्या लोकांना सांगतोय साहेब आमची पुढची प्रोसेस अशी अशी आहे. तुम्ही घ्यायच्या अगोदर तुम्हाला सांगतोय की तुमचं कुठं आहे, सांगलीमध्ये आहे, मिरजमध्ये आहे, कोल्हापूरमध्ये आहे. ठीक आहे दादा, एक पाचशे सहाशे हजार इकडे तिकडे काय तर तुम्हाला खर्च येईल, आमचा माणूस तुमच्या घरापर्यंत येईल आणि तुम्हाला तिथं फोम बदलून देईल आणि तो तो परत जाईल. तुम्हाला पंधराशे घालून इथपर्यंत गाडी पाठवायची गरज नाही आणि इथनं परत पंधराशे घालून तुम्हाला घरला न्यायची गरज नाही. तीन हजार जिथं खर्च होणार आहेत ते द्यायची गरज नाही. माझा माणूस पाच सहाशे रुपये घेईल का, पाच पंचवीस किलोमीटर आहे, खायला एकदा त्याला मिळतं आहे आणि गाडीचे पेट्रोलचे पैसे भागतात. एवढं सोपं काम आहे. आणि छाती ठोकून सांगतो, हे व्हिडिओ लाईफ टाईम सेव्ह राहणार आहे. कोणी सोफा घेतलेला माणसाला, ज्या ज्या माणसाला मी बिलावरती दिले, बिलं दिलं, पक्की दिलं, सगळं केले, सगळ्या बाई छाती ठोकून स्वतःचा धंदा ग्रो करताना का नाही स्वतःमध्ये एक कॉन्फिडन्स असला पाहिजे आणि तो कॉन्फिडन्स आपल्या बोलण्यात येते. आता हे व्हिडिओ करताना काय मी ठरवलं नाही, बिंदास बोलवले का माझा धंदा आहे, ह्याच्यावर मी अजून दोन तास बोलू शकतोय. किती? अजून दोन तास थांबतच नाही तर मी. तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजे आहे सांगा. स्वतःच्या पोराला बापाला इकडे तिकडे व्हिडिओ पाठवा, जो तुम्हाला धंदा करायला आडवं येतो की त्याला हे व्हिडिओ पाठवा. आता सांग म्हणा मी धंदा करू का नको करू. Dhananjay Powar फेल गेला तर मला विचारायचं नसतं. ते आहे जाळ्यान दूर संकटच बंद कर.